हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, मी comedy जोक सांगणार आहे. सुंदर मुलगी कॉलेजमध्ये दिसली की कॉलेज कसे विधानसभेसारखं वाटतं आणि ती मुलाकडं पाहून हसली की त्याला बिनविरोध आमदार झाल्यासारखं वाटतं. एकदा ती लग्नाला हो म्हणाली की मुख्यमंत्री झाल्यासारखं वाटतं. दोन बेवडे रस्त्याने चालत असतात. अचानक एक बेवडा म्हणतो, मी आत्ता मुख्यमंत्री होणार आहे. दुसरा म्हणतो, काय? पहिला म्हणतो, हो, माझ्या बाबतीत वातावरण एकदम अनुकूल आहे. दुसरा म्हणतो, मी राजीनामाच नाही दिला तर तू मुख्यमंत्री होणार कसा? तलवार पास होने से कुछ नहीं होता, तलवार चलाना भी आना चाहिए. असे ते स्टेटस टाकणारे पोरं डॉक्टरने इंजेक्शन काढले की मोठ्या मोठ्याने रडतात. माणूस, सूर्यदेवा, तू आम्हाला एवढा का भाजून काढतोयस? सूर्यदेव, मी तुला झाडे लावायला सांगितले होते, कमळ नव्हे. पावसाचा वाढलेला मुक्काम पाहता यंदा नवरात्रीत बायकांना नऊ रंगाच्या साड्याऐवजी नऊ रंगाचे रेनकोट घ्यावे लागणार वाटते.
有人，
मुलगी, मी प्रेमात पडले. मैत्रीण पहिली, कोण गं? दुसरी, कसा दिसतो? तिसरी, काय करतो? चौथी, कुठचा गं? मुलगा, मी प्रेमात पडलोय. मित्र पहिला, भावा पार्टी दे. दुसरा, भावा पार्टी दे. तिसरी तिसरा, भावा पार्टी दे. चौथा, भावा पार्टी दे. दोन मित्र फोनवर बोलत असतात. पहिला, हॅलो भाई, काय करतोयस? दुसरा, मस्त रे एकदम, काय म्हणतोयस? पहिला, अरे एक काम होते. दुसरा, हां कर मग, थोड्या वेळाने निवांत बोलू. मास्तरांनी प्रयोगशाळेत मुलांना प्रयोग दाखवताना आपल्या खिशातून एक कॉईन रुपयाचा कॉईन काढला आणि तो ॲसिडमध्ये टाकला व विचारले, आता सांगा, कॉईन ह्यात विरघळणार की नाही विरघळणार? अंकुश, सर नाही विरघळणार. मास्तर, शब्बास, तुला कसे कळले? अंकुश, सर ॲसिडमध्ये कॉईन टाकून तो विरघळल्यावर. सर्व वर्गात मराठीचा तास सुरू होता. प्राध्यापक शब्द शिकवीत होते. त्यांनी एका विद्यार्थ्याला विचारले, कविता आणि निबंध यातला फरक सांगा. विद्यार्थी, प्रेयसी एक शब्द बोलली तरी कविता असते आणि बायकोचा एक शब्द म्हणजे निबंध. शिक्षक अजून विचार करत आहेत, याचे लग्न झालेले नसताना उत्तर बरोबर आलं कसं?
<laughs> No, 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 no.
संता एकदा बागेत जातो. त्या बागेत एका फलकावर लिहिलेलं असतं, वाचणारा गाढव आहे. संताला राग येतो. रागाच्या भरात तो भिंतीवर लिहिलेलं पुसून टाकतो आणि तिथे लिहितो, लिहिणारा गाढव आहे.
पूर्वी मी खूप कष्टाळू होतो, आता कष्टाळू झालोय. ती मला नाही म्हणाली, कारण तिला फॅशन डिझायनर व्हायचं होतं. आता गल्लीतल्या बायकांच्या साडीला फॉल-पिको करते. मुलांना दारू आणि मुलींना मेकअप चढला की आपोआपच त्यांच्या तोंडातून इंग्लिश बाहेर येतं. हा घ्या एक जोक. मास्तर, जर मँगो फ्लेवरचा चहा बनवला तर त्याला काय म्हणाल? गण्या, आमटी. रेल्वे इंटरव्ह्यूअर, समजा एकाच रुळावरून दोन ट्रेन येत असतील तर काय करशील? चम्या, मी रेड सिग्नल दाखवेन. इंटरव्ह्यूअर, आणि सिग्नल नसेल तर? चम्या, मी दो मी टॉर्च दाखवेन. इंटरव्ह्यूअर, आणि टॉर्च नसेल तर? चम्या, मी माझा लाल शर्ट काढून दाखवेल. इंटरव्ह्यूअर, आणि शर्ट जर लाल नसेल तर? चम्या, मी माझ्या मामाच्या मुलीला बोलवेल. इंटरव्ह्यूअर, काय? मामाच्या मुलीला कशासाठी? चम्या, तिने कशी दोन ट्रेनची टक्कर पाहिली नाही.
No, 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 no.
संता, हे फोटोग्राफर ना हरामखोर असतात. संता, का रे, काय झालं? संता, काल मी फोटो काढण्यासाठी एकदम तयार होऊन गेलो होतो. मला वाटलं फोटोग्राफर म्हणेल स्माईल प्लीज. पण तो हरामखोर म्हणाला थोडं पोट आत घ्या. ऑनलाईन असूनही रिप्लाय न देणारे आयसीयूमधल्या पेशंटसारखे असतात. दिसतात पण बोलत नाहीत. तर मंडळी, तुम्हाला माझे comedy jokes आवडले असतील तर कमेंट करून सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.